नमस्कार, मी जगदीश देशमुख. जय जयममध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. जयम विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजच्या जयम विशेषमध्ये आपण बारामतीमध्ये राष्ट्रवादीचा नेमका उमेदवार कोण, सुनेत्रा पवारांच्या विधानाची का चर्चा होतीये, आधी Ajit Pawar यांनी बारामतीमध्ये नवीन चेहऱ्याला संधी दिली जाईल असं विधान केलं होतं, त्यावर अनेक उलटसुलट चर्चा झाली होती आणि शेवटी Sunetra Pawar यांनी अजित पवारच बारामतीमधून विधानसभा निवडणूक लढतील असं विधान केलं. त्यामुळे अजित पवारच बारामतीमध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार असतील. तसंच महायुती सरकारनं गायीला राज्यमाता गोमातेचा दर्जा घोषित केला आहे, त्यावर काय प्रतिक्रिया समोर येत आहेत हे विषय आजच्या जयम विशेषमध्ये पाहणार आहोत. चला सुरू करूयात.
आपल्याला आदरणीय दादांच्या पाठीशी खंबीरपणे नेहमीसाठीच उभं राहायचं आहे.
लोकसभा निवडणुकीच्या वेळेस संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष बारामती मतदारसंघाकडे लागले होतं आणि आता पुन्हा एकदा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वांचं लक्ष हे बारामती मतदारसंघावर लागलंय. कारण आहे Sunetra Pawar यांनी केलेलं विधान. Ajit Pawar बारामतीमधूनच विधानसभा लढतील, कार्यकर्त्यांनी कामाला लागा असं त्यांनी म्हटलं. सोबतच अजितदादांच्या पाठीशी उभे राहा असं Sunetra Pawar यांनी विधान केलं आणि अजितदादांच बारामतीमधून लढतील, विधानसभा निवडणूक लढवतील असं स्पष्ट संकेत Sunetra Pawar यांनी दिले. त्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून Ajit Pawar बारामतीमधून नाही तर कुठल्या मतदारसंघातून लढणार ही चर्चा सुरू होती. त्या चर्चांना पूर्णविराम मिळालाय.
ज्या मोठ्या प्रतिसादानं तुम्ही इथे आलेला आहात तसाच मोठा प्रतिसाद आपल्याला यापुढेही आदरणीय दादांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी देण्यासाठी आपण सगळ्यांनी असंच एकत्र यायचं आहे आणि दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आहे. आपल्याला माहिती आहे की पुढे जाण्यासाठी दादांचं नेहमी सगळ्याच बारामतीकरांवरती बारीक लक्ष असतं आणि माझ्या तळागाळातल्या सगळ्यांच्या गरजा भागण्यासाठी दादा रात्रंदिवस झटत असतात.
तर बारामती पवारांचा बालेकिल्ला गेल्या तीन दशकाहून अधिक काळ पवार घराण्याची एक हाती सत्ता बारामतीमध्ये आहे. मात्र राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यापासून बारामतीत दोन पवार घराणी तयार झाली आहेत. एकीकडे Sharad Pawar आणि दुसरीकडे Ajit Pawar. लोकसभेत पहिल्यांदा Sharad Pawar आणि Ajit Pawar हे आमने सामने आले. त्यात Ajit Pawar यांच्या पत्नी Sunetra Pawar यांचा पराभव झाला. केवळ लोकसभेतच नाही तर Ajit Pawar यांच्या मतदारसंघात सुद्धा, बारामती विधानसभा मतदारसंघात सुद्धा Sunetra Pawar यांची पिछेहाट झाली. Supriya Sule यांनी अजितदादांच्या मतदारसंघात अठ्ठेचाळीस हजार एकशे अडुसष्ट मतांची आघाडी घेतली.
त्यामुळे विधानसभा Ajit Pawar यांना जड जाणार का अशी चर्चा बारामतीमध्ये सुरू झाली होती. त्यानंतर अजित पवारांचं वक्तव्य समोर आलं आणि अधिकच चर्चेला बळ मिळालं. मात्र अजित पवारांनी हे विधान केलं असलं तरी अजित पवार यांनी गेल्या काही दिवसांपूर्वी या संदर्भात काय विधान केलं होतं, बारामतीमधून विधानसभा लढणार की नाही याबाबत अजित पवारांनी काय नेमकं विधान केलं होतं ते पाहूया.
तरुण म्हणून जय पवारांना बारामतीतून संधी दिली जावी असं जयदादांचे समर्थक म्हणतात.
ठीक आहे, देऊया. शेवटी काय लोकशाही आहे. अं, मला तर फार काही त्याच्यामध्ये रस नाही आहे, कारण मी आठ सात आठ निवडणुका केलेल्या आहेत.
तर काही दिवसांपूर्वी अजित पवारांनी बारामतीचे बऱ्याच वेळा प्रतिनिधित्व केलंय. आता नवीन चेहऱ्याला उमेदवारी द्यावी असं विधान केलं होतं. अजित पवारांना बारामतीमधून पराभवाची भीती वाटत होती का की आणखी काही कारणं आहेत? बारामतीमध्ये सध्या राजकीय स्थिती काय आहे हे सुद्धा समजून घेऊयात. तर राष्ट्रवादीमध्ये फूट पडली आहे, त्यामुळं कार्यकर्त्यांची बारामती विधानसभा मतदारसंघात विभागणी झाली आहे. लोकसभेला बारामती विधानसभेत Sunetra Pawar या पिछाडीवर होत्या. सुप्रिया सुळेंना बारामती विधानसभेत अठ्ठेचाळीस हजार एकशे अडुसष्ट मतांची आघाडी होती. पुतणे युगेंद्र पवार यांची बारामती मतदारसंघात स्वाभिमान यात्रा सुरू आहे. युगेंद्र पवार विधानसभेला उमेदवार असण्याची दाट शक्यता आहे. शरद पवारांनी बारामतीत तळ ठोकल्यास वातावरण बदलण्याची शक्यता आहे. अजित पवारांनाही त्यामुळं बारामतीमध्ये तळ ठोकावं लागेल. मात्र त्यामुळं महाराष्ट्रभर अजित पवारांना फिरता येणार नाही. बारामतीमध्ये अजित पवारांना अडकून पडावं लागेल. त्यामुळे अजित पवारांना विधानसभा निवडणुकीला राज्यभर प्रचार करता येणार नाहीये. मात्र गेल्या काही दिवसातील घटना घडामोडी पाहिल्या तर जय पवार यांना बारामतीतून संधी देणार का अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. तर दुसरीकडे Sharad Pawar पक्षाकडून युगेंद्र पवार यांनी बारामती मतदारसंघात यात्रा काढत घरोघरी जात प्रचाराला सुरुवातही केली आहे. त्यामुळे बारामतीमध्ये दोन चुलत भावांमध्ये विधानसभा लढत होईल अशी चर्चा सुरू होती. त्यात अजित पवारांचे काही दिवसांपूर्वीचं विधान, त्यानंतर अजित पवार यांच्या पक्षातील नेत्यांनी अजित पवार यांची बाजू घेतली आणि अजित पवार माध्यमांसमोर बोललेत म्हणजे त्यामध्ये तथ्य असेल असं वक्तव्य प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांनी केलं. त्यामुळे अजित पवार बारामतीच्या बाहेरील चिंचवड किंवा अन्य कुठल्या तरी मतदारसंघातून लढणार या चर्चेला बळ मिळालं होतं.
दादा एक मोठे नेते आहे महाराष्ट्राचे, उपमुख्यमंत्रीच नव्हे पण आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष पण आहे आणि त्यांनी काही आपली भावना व्यक्त केली, ती त्यांची आंतरिक भावना असेल, त्याच्यावर मला आणखीन काही भाष्य करणं योग्य वाटत नाही. पण खरोखर प्रत्येकाच्या मनामध्ये जे काही एक जे मनात विषय असते आणि खास करून त्यांच्या परिवाराच्या कुटुंबाचा विषय आहे, ते त्यांनी व्यक्त केल्यामुळे मला त्याच्यावर अधिक काय बोलायचं नाही आहे.
दादा राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. मी तुम्हाला सांगितलं ना की त्यांचा हे काय त्यांनी अनौपचारिक चौथीमध्ये बोललेले नाहीत, ऑफिशियल बोललेले आहेत. ठीक आहे, त्यांनी त्यांची भावना त्या ठिकाणी व्यक्त केली. दादा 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 is great and will prove.
तर अजित पवारांनी माध्यमांसमोर येऊन बारामतीमध्ये नवीन चेहऱ्याला संधी दिली जाईल असं विधान केलं होतं. त्यानंतर विरोधक कसे गप्प बसणार? विरोधकांनी अजित पवार यांच्या या विधानाचा समाचार घ्यायला सुरुवात केली. आमदार जितेंद्र आव्हाड आणि सुषमा अंधारे यांनी अजित पवारांना बारामतीमध्ये पराभवाची भीती वाटू लागली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झालेला आहे आणि आता परत विधानसभा निवडणुकीत अजित पवारांचा पराभव झाला तर त्यांची राजकीय कारकीर्द धोक्यात येईल, म्हणून ते बारामतीमधून पळ काढण्याचा प्रयत्न करतायत असा हल्लाबोल अजित पवार यांच्यावर केलाय.
तर कदाचित महाराष्ट्राच्या जनतेमधला राग हा त्यांच्या एजन्सीनी त्यांना सांगितलं असेल की प्रचंड राग आहे, तुम्ही जे पवार साहेबांबरोबर बोलत गेलात, तुम्ही जे बहिणीबरोबर बद्दल बोलत गेलात, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये प्रचंड राग आहे. तो जर शांत करायचा असेल तर तुमची भूमिका बदला, तुमची भाषा बदला. आजकाल ते सगळं करतात, ते अरोरा जे सांगतो ते अजितदादा करतात. त्यामुळे अरोराने सल्ला दिला असेल की हे अशी भूमिका घ्या, त्यांनी घेतली.
मुळात ही तीच माणसं आहेत जी काल बाहेर देत होती, ती माणसं काय पद्धतीनं सुप्रियाताईंच्या बद्दल अत्यंत खालच्या पातळीला जाऊन प्रचार करत होती. आता जेव्हा तुम्हाला असं वाटतंय की ती अँटी इन्कम्बन्सी किंवा तो राग, ती नकारात्मकता आताही निवडणुकीमध्ये निघू शकते किंवा युगेंद्र पवारच्या मागे लोक उभी राहू शकतात, असं जेव्हा तुम्हाला वाटतं.
आता उमेदवारी शेवटी पवार साहेब ठरवतील. अ, जयंत.
तर विरोधक जरी अजित पवारांना पराभव समोर दिसतोय असं म्हणत म्हणत असले तरी बारामतीमधून मात्र अजित पवार यांची ताकद आहे ती समोर आलेली आहे. विरोधक जरी ही टीका करत असले तरी बारामतीमध्ये अजित पवारांची मोठी ताकद आहे. पहिल्यांदा एकोणीसशे पंच्याण्णवला बारामतीतून विधानसभा निवडणूक अजित पवार लढले आणि भरघोस मतांनी निवडून सुद्धा आले. या विजयानंतर अजित पवार यांचा बारामतीतील विजयाचा आलेख हा दर पंचवार्षिक निवडणुकीत वाढत गेला. अजित पवार यांनी बारामती मतदारसंघावर पकड ही मजबूत केली आहे. राष्ट्रवादीच्या फुटीनंतरही अजित पवारांची बारामती मतदारसंघावर पकड आहे. एकोणीसशे पंच्याण्णव पासूनच्या मतांच्या आकडेवारीवर नजर टाकली तर सहज अजित पवारांची बारामती मतदारसंघात काय ताकद आहे ते समजेल. तर या आकडेवारीवर एक नजर टाकूयात. तर अजित पवार यांनी बारामतीमध्ये विधानसभा निवडणूक लढवलेली आहे. सहा ते सात वेळा ते या ठिकाणाहून विजयी झालेले आहेत. त्यांच्या विजयाची आकडेवारी किती आहे, त्यांना कशा प्रकारे मतदान मिळालेलं आहे, त्यावर एक नजर टाकूयात. विधानसभा एकोणीसशे पंच्याण्णव अजित पवार हे उमेदवार होते. मतदान एक्क्याण्णव हजार चारशे तेरा, टक्केवारी जवळपास एकाहत्तर पूर्णांक एक्क्याण्णव टक्के इतकी होती. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये अजित पवार यांना शहाऐंशी हजार पाचशे सात मतं मिळाली. टक्केवारी जवळपास एकोणसत्तर पूर्णांक बहात्तर टक्के इतकी होती. विधानसभा दोन हजार चार मतदान शहाण्णव हजार तीनशे दोन, टक्केवारी चौऱ्याहत्तर पूर्णांक ऐंशी टक्के. तर दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत एक लाख अठ्ठावीस हजार पाचशे चव्वेचाळीस मतं मिळाली. ही टक्केवारी जवळपास अडुसष्ट पूर्णांक सव्वीस टक्के इतकी होती. दोन हजार चौदा मध्ये अजित पवार यांना एक लाख पन्नास हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी मतं मिळाली. पासष्ट पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के इतकी टक्केवारी होती. दोन हजार एकोणीस मध्ये एक लाख पंच्याण्णव हजार सहाशे एक्केचाळीस मतं मिळाली. त्र्याऐंशी पूर्णांक चोवीस टक्के तब्बल इतकी टक्केवारी होती. त्यामुळे अजित पवार यांचा विजय हा बारामतीत नेहमीप्रमाणेच भव्य दिव्य असा राहिला आहे. मात्र रोहित पवारांनी अजित पवार यांच्या या घोषणेनंतर वेगळाच संशय व्यक्त केलाय. अजित पवारांना कर्जत जामखेडमध्ये लढायचं आहे आणि रोहित पवारांचा पराभव करायचा आहे म्हणून ते बारामतीमधून लढणार नाहीत असा निर्णय घेतल्याचा संशय रोहित पवार यांनी व्यक्त केला होता. ज्यावेळेस अजित पवार यांचं हे वक्तव्य समोर आलं होतं, बारामतीतून नवीन चेहऱ्याला संधी दिली जाईल, त्यानंतर रोहित पवार यांनी हा संशय व्यक्त केला होता. अजित पवार यांना बारामतीतून लढायचं आहे असं रोहित पवार यांनी म्हटलं होतं.
आता दादा काल बोलले की चूक झाली, पण याच्यामध्ये जर आपण खूप खोलात गेलो तर भाजपचे काही नेते उलटा प्रचार करतायत की तो निर्णय हा दादांचाच होता, पण आम्हाला असं वाटतं की तो तो दादांचा नसावा. केंद्रात बसलेले गुजरातचे जे नेते आहेत त्यांनी कदाचित तो निर्णय दादांवर लादला असावा. फक्त फरक एवढाच आहे पूर्वीच्या दादांमध्ये आणि आत्ताच्या दादांमध्ये की कुठेतरी केंद्रासमोर दादा आज झुकल्यासारखे वाटतात.
तर राशपाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी बाब याबाबत मात्र कानावर हात ठेवलेत. त्यांना जेव्हा माध्यमांनी याबाबत प्रश्न विचारला होता त्यावेळेस त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया न देता कानावर हात ठेवलेत.
बारामतीमध्ये Sunetra Pawar म्हणजे वहिनींचा पराभव होतो आणि त्यानंतर ते निवडणूक लढायचा का नाही याचा विचार करतात, त्याकडे कसं बघता?
नाही, काय त्यांची काही कारण आहेत मला माहित नाही. त्यांची काय इच्छा आहे किंवा त्यांचं काय धोरण आहे याच्याविषयी इतक्या लवकर कोणते टिप्पणी करणं योग्य नाही.
तर दुसरीकडे युगेंद्र पवार यांनी बारामती मतदारसंघात स्वाभिमान यात्रेच्या माध्यमातून अनेक गावात जात सर्वसामान्य जनतेसोबत संवाद साधला, तसंच मतदारसंघातील समस्या जाणून घ्यायला सुरुवात केली. युगेंद्र पवार यांच्या मागे मतदारसंघातील तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात जोडला जाऊ लागलाय. युगेंद्र पवार राशपाकडून उमेदवार असण्याची दाट शक्यता आहे. युगेंद्र पवार यांना ज्यावेळेस अजित पवार यांच्या विधानाबाबत विचारलं असता त्यांनी या विषयावर अजित पवारांवर टीका करणं टाळलंय, सावध भूमिका घेतली. युगेंद्र पवार यांनी अजित पवार यांच्यावर कोणतीही टीका न करता त्यांना जेव्हा याबाबत प्रश्न विचारला त्यावेळेस त्यांनी सावध भूमिका घेतली होती. पाहूयात.
ज्येष्ठ नेते आहेत, एकतर माझे काका आहेत, काकी आहेत, मी त्यांच्यावर बोलण्या इतका मी मोठा नाहीये, त्याच्यामुळं मला त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही.
बारामती विधानसभेत अजित पवारांचा विजयाचा आलेख कायम चढता राहिलाय. त्यांच्या विरोधामध्ये उभ्या असलेल्या उमेदवारांमध्ये आणि अजित पवारांच्या मतांमध्ये कायम मोठा फरक सुद्धा राहिलाय. विरोधक जरी अजित पवारांना पराभवाची भीती वाटते म्हणून ते पळ काढतात अशी टीका करत असतील तरी बारामतीमध्ये स्थिती वेगळी आहे. अजित पवारांची बारामती विधानसभेमध्ये ताकद आहे, त्यामुळे हा सुरक्षित मतदारसंघ अजित पवार त्यांच्या मुलासाठी जय पवार यांच्यासाठी सोडतील, त्यांना राजकारणात उतरवण्यासाठी बाजूला ठेवत आहेत का अशी सुद्धा चर्चा गेले काही दिवस सुरू होती आणि स्वतःसाठी वेगळा मतदारसंघ तयार करत आहेत अशी सुद्धा चर्चा बराच काळ सुरू होती. मात्र Sunetra Pawar यांनी अजित पवारच बारामतीतून लढणार हे जाहीर वक्तव्य केल्यामुळं अजित पवारच बारामतीचे राष्ट्रवादीचे उमेदवार असणार आहेत हे जवळपास निश्चित झालंय. त्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून अजित पवार बारामतीतून विधानसभा लढणार की नाहीत या चर्चांना त्यामुळं पूर्णविराम मिळालाय. त्यामुळं Sunetra Pawar यांच्या या वक्तव्यामुळं अजित पवारच बारामतीतून विधानसभेचे उमेदवार असतील हे जवळपास आता निश्चित झालंय.